मालवणमधील तळाशील गावाला समुद्राच्या उधाणाचा फटका बसला आहे. समुद्राने गावातील किनारपट्टीचा 15 ते 20 फुटांचा भूभाग गिळंकृत केला आहे. यामुळे गावातील मुख्य रस्ता आणि समुद्रातील अंतर केवळ 10 ते 15 फूट इतकेच राहिले आहे, ज्यामुळे रस्ताही समुद्रात जाण्याची भीती निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली होती. यावर शिंदे गटाच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी पाहणी करून आमदार निलेश राणे यांना माहिती दिली. त्यानंतर निलेश राणे यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने समुद्रात मोठे दगड टाकून ढासळणाऱ्या भूभागाला बंधारा घालण्याच्या कामाला सुरुवात केली. या कामामुळे ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांनी निलेश राणे यांचे आभार मानले आहेत.
तोंडवली तळाशील गावामध्ये पावसाचं काल मोठ्या संख्येने पाऊस येणे समुद्राला उधाण असं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत तळाशील मधला जो तळाशीलमध्ये जाण्याचा एकमेव मार्ग जो रस्ता आहे, त्या रस्त्याच्या लागून समुद्र आहे आणि या समुद्र गेले 4-5 दिवस उधाणामुळे जवळजवळ 10 ते 12 मीटर जमीन समुद्राकिनाऱ्याची गिळंकृत करून समुद्राने डांबरीकरणाच्या रस्त्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. एका बाजूला खाडी, एका बाजूला समुद्र, अशा परिस्थितीत हा गाव सध्या भीतीच्या वातावरणामध्ये राहतोय. उद्याच्या 2-3 दिवसाच्या अमावस्येच्या नंतर उधाणापूर्वी जर याचे रक्षण जर झालं असेल तर या गावाचा संपर्क तुटून जाईल आणि पूर्ण रस्ता आणि खाडी ही दोन्ही एकामेकाला जोडून मोठ्या प्रमाणात या गावात नुकसान आणि हानी होण्याचा संभव आहे. तळाशील सर्व ग्रामस्थांनी माझ्याशी संपर्क साधला असता मी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार ते अधिवेशन चालू असल्यामुळे ते अधिवेशनामध्ये होते, अधिवेशन चालू असल्याने ते मुंबईला आहे, मी त्याच्याशी संपर्क केला आणि त्यांना ही परिस्थिती सांगितली. त्यांनी ताबडतोब या तळातील गावाचं रक्षण करण्यासाठी मला त्यांनी स्वतः सांगितलं, आदेश दिले की आपण कुठलाही विचार न करता आपल्या स्वखर्चातून आपण ते त्याचं संरक्षण केलं पाहिजे आणि ते गावाचा जो संपर्क आहे तो कशाही परिस्थितीत तुटला जाता कामा नये आणि या गावाचं संरक्षण झालं पाहिजे. ही जबाबदारी आपली आहे आणि आपण ते तातडीने करून देऊया. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजपासून आम्ही या स्वखर्चाने या ठिकाणी दगड आणून हा प्रोटेक्शनचा जो बंधारा आहे तो करण्याचा आम्ही आता प्रयत्न करतोय आणि चालू काम आहे. तळातील जे बहुसंख्याने ग्रामस्थ आहेत, यानंतर सन्माननीय आमदार निवडून आल्यानंतर सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे या ठिकाणी पालकमंत्री झाल्यानंतर आणि सन्मान राणे साहेब खासदार झाल्यानंतर जवळजवळ या तळातील गावामध्ये 730 मीटरचा बंधारा टेंडर झालेला आहे. 730 फूटचा, 730 मीटरचा जवळजवळ 7-7.5 फूटचा बंधारा या ठिकाणी सन्माननीय या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याचं टेंडर पण झालेलं आहे. त्याच्या पुढचा एक 150 मीटरचा भाग आहे तो सुद्धा मंजूर केलेला आहे. असे जवळजवळ